नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी विनोद पाटील, संचालक Om Sai Ram कृषी सेवा केंद्र Abhona. परत तुमच्याबरोबर स्वस्तात मस्त अशा स्टेटमेंटने आलो आहे. आजचं येण्याचं कारण मित्रांनो, बऱ्याच भागात पाऊस पडला आहे. बऱ्याचशा मंडळीला आपण जे स्प्रे सांगितले त्यांचे रिझल्ट पण खूप छान आलेले आहेत. मित्रांनो, आता हवामान खात्याने बऱ्याचशा ठिकाणी काल बघायला मिळालं की ह्या 7-8 दिवसात 7-8 दिवस उष्णतेची लाट आहे. उष्णतेची लाट आहे तर बऱ्याचशा मंडळीने भाजीपाला पीक केलं आहे, टोमॅटो, मिरची. मिरचीचा तर हीटमुळे ज्यांच्या भागात 36च्या पुढंच टेम्परेचर गेलं त्यांच्या भागातल्या मिरच्या, ज्या छोट्या मिरच्या होत्या त्यांचा बराचसा कार्यक्रम लागलेला आहे. कारण मी जसं मागच्या व्हिडिओमध्ये बोललो होतो की परफेक्ट अपटेकिंग झालेली नाही, जिथं झाड खूप ट्रेसमध्ये गेलं उन्हामुळे आणि त्याला खायला मिळालं नाही, त्याच्यामुळे रूट कॉईल झाली. रूट कॉईलमुळे आपोआपच झाड वाकले आणि रूट कॉईलमुळे पानं वाकले आणि गुबड्यासारखा प्रकार बऱ्या प्रमाणात द्यायला लागला. मग 60-70% प्लॉटांमध्ये जे प्लॉट आज 18, 22 ते 25 दिवसाच्या अंतरात आहे, आज जे 18 दिवसाचे, 22 दिवसाचे, 25 दिवसाचे झाले, त्या प्लॉटांना खूप सारा त्रास झाला. लोकांनी खूप सारा खर्च केला. मी बऱ्याच मंडळींना सांगितलं की इथं प्रॉपर जास्त खर्च करून उपयोग नाही, तुम्ही अवेलेबिलिटी द्या. ज्यांनी परफेक्ट अवेलेबिलिटी दिली ते प्लॉट टिकले. म्हणजे अवेलेबिलिटी NPK, micronutrient झाडून खालून झाडाला रॅलीगोल्ड वगैरे किंवा मायक्रोरायझा वगैरे देऊन आणि ते रिकवर केले, बेड बऱ्यापैकी लूज ठेवले, त्यांचे प्लॉट बऱ्यापैकी सक्सेस झाले. पण 70% प्लॉट वाया गेलेले आहेत. मी बऱ्याचशा शेतकरी बांधवांना सांगून पण काही काहींनी गैरसमज करून घेतला की दुकानदार जर सांगायला लागला की खर्च करू नका मिरचीसारख्या पिकाला, हा मी टोमॅटोला नाही म्हणून, मिरचीसारख्या पिकाला दुकानदार सांगायला लागला खर्च करू नका म्हणजे दुकानदाराला हिंमत नाही किंवा दुकानदाराला येत नाही, अशा तऱ्हेतऱ्हेच्या गोष्टी. पण मग पुढं जाऊन जे 28 दिवसाचे खर्च केल्यानंतर जे प्लॉट उपटायला लागले, उपटावा लागले, मग नंतर लोकांना कळाले की जे विनोद पाटील सांगत होता ते खरं होतं. तर मित्रांनो, कोणी किती हुशार असू द्या, किती मॉलिक्यूल चांगला असू द्या, किती काही असू द्या, पण निसर्गाच्या पुढं कोणीच नाही. निसर्गाच्या पुढं कोणीच नाही. निसर्ग हा सर्वांचा करता धरता सर्व काही निसर्गच आहे. त्याच्यामुळं निसर्गाच्या पुढं आपण जाऊ शकत नाही. ओके, राहिला विषय, आजचा विषय जो आहे तो टोमॅटोचा. टोमॅटो मिरचीमध्ये आता हे 7 दिवस जी उष्णतेची लाट येते, मी सोपी पद्धत सांगतो, एकदम सोपी ट्रिक. ज्या मित्रांच्या प्लॉटमध्ये तण आहे किंवा गवत आहे त्यांनी हे 7-8 दिवस निंदूच नका. 7-8 दिवस निंदूच नका. कारण त्याचं असं कारण आहे, कारण जे टेम्परेचर वाढणार आहे ते टेम्परेचर मेंटेन राहील जिथं निंदलं नाही. पाणी भरपूर प्रमाणात द्या. ज्यांचे प्लॉट आता बरेचसे प्लॉट चालू होण्याच्या बेतात किंवा चालू आहेत किंवा बांधणी चालू आहे, भरपूर पोटभर पाणी द्या. पाण्याबरोबर तुम्ही ताक, गूळ, असे प्रोडक्ट द्या. ताक गुळ खालून जे घरगुती आहे ताक गुळ 2 दिवस भिजून खालून जायटॉनिक वगैरे असं देत राहा. वरून स्प्रेला सिलिकॉन वगैरेचा ट्राय करत राहा. एखादं सिलिकॉन झालं, एखादं साधं कीटकनाशक झालं जे पांढरे माशीसाठी काम करेल, असं कीटकनाशक झालं, त्याच्यात सिलिकॉन आणि एखादं साधं बुरशीनाशक जे कॉन्टॅक्ट सिस्टमिकमध्ये असेल आणि स्ट्रेंथ त्याची कमी असेल, जास्त हायर स्ट्रेंथ नसेल असं बुरशीनाशक घ्या सायलेंट फॉर्ममधलं. असं स्प्रे मारत राहा. पाणी आपलं पाणीचं इरिगेशन परफेक्ट ठेवा. एक दिवस आडा करून जे पाणी देतोय आपण ते कंटिन्यू ठेवा. खूप बी वाढू नका आणि खूप बी कमी करू नका. पाणी देण्याचा प्रयत्न करा. ताकगुळ सोडत राहा. निंदणी करूच नका. मी योग्य सांग जर तुम्हाला आणि जर बरेच मंडळी म्हणाल का आता निंदणी केली नाही ती जे गवत आहे गवतावरचे डिसीस झाडाला त्रास देते, पण तुम्हाला जर झाडाला त्रास होऊ नये म्हणून मारायचं असेल तुम्ही जोही स्प्रे मारताय ना तो त्या गवतावर पण मारून घ्या, म्हणजे आळी वगैरेचा त्रास तुम्हाला होणार नाही. आणि एकदा वातावरण मान्सून दाखल झाला म्हणजे नियाळ फिरला आपण म्हणतो ना, जसं नियाळ फिरलं त्याच्यानंतर तुम्हाला निंदणी करायला काहीच अडचण नाही. पण जोपर्यंत ही 7 ते 8 दिवस उष्णतेची लाट आहे तोपर्यंत निंदणी नाही केली तर अतिउत्तम असं मला वैयक्तिक वाटतं. काल मी माझ्या ग्रुपांना पण आणि माझ्या स्टेटसला पण एक फोटो ठेवलेला होता ज्याच्यात खूप सारं लवाळं होतं आणि त्या त्या पिरियडमधचा जो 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 फोटो टाकला होता मी, जेवढ्या दिवसाचा फोटो टाकला होता त्या टोमॅटोचा, त्याच्याबरोबरचे टोमॅटो सर्वच खराब झाले. पण ज्या शेतकरी बांधवाला मी आवर्जून सांगितलं होतं निंदणी करू नको, निंदणी करू नको, तर त्या शेतकरी बांधवांनी 100% निंदणी केली नाही आणि त्याचा प्लॉट A1 class आहे. एवढ्या हायर वातावरणात A1 class plot आहे. सेटिंग पण खूप छान आहे, फुलकळी पण खूप छान आहे आणि तर ते त्याच्यामुळे तुम्ही निंदणी करू नका, अतिउत्तम राहील. आणि मी जसं सांगितलं ताक गुळ वगैरे सोडत राहा. वरून बी तुम्हाला गुळ आणि दूध मारता आलं तर ते मारत राहा, त्याच्याने तुम्हाला फायदा होईल. त्याचं प्रमाण मी तुम्हाला सांगेल, माझ्या ग्रुपला तुम्ही मेसेज टाका, मी तुम्हाला सांगेल कसं प्रमाण कसं घ्यायचं, काय घ्यायचं मी ते सांगेल. मित्रांनो, टोमॅटोचे रेट वाढलेले आहेत. अंदाज देऊन उपयोग नाही, मी अंदाज देतच नाही, पण थोडासा जीव लावा, फायदा होणार आहे टोमॅटोचा, त्याच्यामुळे जीव लावा थोडासा. आणि राहिला विषय सेटिंगला प्रॉब्लेम येणार आहे. सेटिंगसाठी आपण उपाययोजना करणार आहोत पुढच्या व्हिडिओमध्ये. आपलं मी तुम्हाला काय स्प्रे घ्यायचं, काय लिक्विड खतं द्यायची हे सांगेल. पण तात्पुरतं आता उन्हाच्या वातावरणात तरी एक काम करा तुम्ही की जे मी सांगितले आता जे ट्रिक सांगितले त्या वापरा, खूप फायदा होणार आहे तुम्हाला आणि खूप खर्चही नाही, ते पण स्वस्तात आणि मस्त. आणि जे मित्र टोमॅटोच्या व्हायरसला घाबरतायत, मी सांगतो जे यूट्यूबला व्हिडिओ टाकला होता की त्याच्यामुळं त्या पद्धतीने जा आणि तुम्हाला त्याचा फायदा होईलच. आणि आपटेक जे आहे अवेलेबिलिटी, झाडांना अवेलेबिलिटी पण परफेक्ट करून द्या. NPK, micronutrient याची अवेलेबिलिटी करून द्या, म्हणजे सहज उपलब्ध होईल झाडाला. अशा पद्धतीने ट्रीटमेंट घ्या, त्याचा फायदा 100% होईल. जास्त करून खूप व्हायरसवर औषधं मारण्याचा प्रयत्न करा तुम्ही, मान्य आहे, पण मग खूप त्याच्यातच खर्च करण्यापेक्षा मध्ये मध्ये तुम्ही NPK, त्याच्यानंतर मायक्रोन्यूट्रन असे वरून स्प्रे पण घेत चला, ड्रिपलाही देत चला, ताकगुळ देत चला आणि खालून पाणी मॅनेजमेंट परफेक्ट ठेवा, पाणी मुबलक पाणी ठेवा. प्लॉट एक 10 दिवसाचे, म्हणजे आज 20 तारीख आहे, समथिंग समथिंग 28 तारखेपर्यंत प्लॉट निंदण्याचा प्रयत्न करू नका. प्लॉटमध्ये घाण तशीच असू द्या, त्याचा फायदा होणार. इतर दिवस, इतर दुसऱ्या वातावरणात, थंडी आणि पावसाळ्यात जास्त गवत राहिलं की त्याचा तोटा खूप होतो. उन्हाळ्यात बी तोटा होतो, पण आता एवढ्या हिटच्या मानाने आपल्याला गारवा ठेवायचा आहे, तर तण असू द्या. तण असल्याने थोडाफार तोटा होईल, पण फायदा भरपूर प्रमाणात होणार आहे. त्याच्यामुळे निंदणी न केलेली चांगली. आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच सांगेल की 8 दिवस निंदणी करू नका. जोपर्यंत निहाळ फिरत नाही, जोपर्यंत मान्सून दाखल होत नाही, ढगाळ वातावरण होत नाही, तोपर्यंत निंदणी करू नका. बाकी काही अडचणी असतील, माझे व्हॉट्सअप ग्रुप आहेतच, यूट्यूब आहे, इन्स्टा आहे, फेसबुक आहे. धन्यवाद.